ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रस्त्याच्या जागेवरून वसार गावात मढवी कुटुंबावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्यात मुलगा आणि वडील गंभीर जखमी झाल्यानं त्यांच्यावर सध्या उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वसार गावात राहणारे विश्वास मढवी यांचं आणि भावकी असलेल्या मढवी कुटुंबाशी जागेच्या रस्त्यावरून वाद आहेत. हे प्रकरण न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. असं असताना शनिवारी रात्री मढवी कुटुंबात वाद झाले आणि विकी मढवी आणि विश्वास मढवी यांच्यावर 5 ते 7 जणांच्या टोळीने लोखंडी रॉडने जीवघेणा हल्ला केलाय. दरम्यान मढवी हे उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात जात असताना पुन्हा त्यांच्यावर रुग्णालयाच्या आवारात हल्ला केला गेलाय. यात वडील आणि मुलगा गंभीर जखमी झालेत. आता या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस आणि हिल लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत.
काय तुमचं?
विकी विश्वास मढवी.
काय झालं तुमच्याबरोबर?
तर आमची 3 वर्षापासून कोर्टात केस चालू आहे रस्त्यासंदर्भात. तर त्या संदर्भात सर मी अंगणामध्ये पाणी मारत असताना समोरचे प्रतिवादी वगैरे सगळे प्रवीण देवराज मढवी, जितेंद्र देवराज मढवी, रुपेश देवराज मढवी, चैनू देवराज मढवी, देवराज गटलू मढवी हे इसम, त्याच्यानंतर ताराबाई देवराज मढवी आणि त्यांच्या घरातील सगळी फॅमिली आली आणि मला सांगितलं की केस मागे घे, नाही तर तुला जीवे मारून टाकू. आणि त्याच्यानंतर मग माझ्यावर डायरेक्ट मारहाण करायला सुरुवात केली. माझ्यावर म्हणजे रॉडने मारले. त्याच्यानंतर वडिलांना वगैरे पण चाकू वगैरे हे दांडकाने वगैरे मारायला सुरुवात केली.
आता किती जण जखमी आहे तुम्ही आणि किती वेळा मारलं त्यांना?
सर आम्ही आता सध्या मी आणि माझे वडील आम्ही दोघे जखमी आहेत. त्याच्यानंतर पण आम्ही सर तिथनं कसं बसं निसटून आम्ही हिललाईन पोलीस चौकीला गेलो. हिललाईन पोलीस चौकीला गेल्यानंतर मग आम्ही तिथे रितसर त्यांच्यावर कंप्लेंट केली. तरी हिललाईन वाल्यांनी आम्हाला उपचारासाठी सेंट्रल हॉस्पिटलला पाठवलं. सेंट्रल हॉस्पिटलला पाठवल्यानंतर सर आम्ही इथे उपचार घेत होतो. उपचार घेऊन बाहेर निघत असताना पुन्हा त्यांनी हॉस्पिटलच्या आवारामध्ये आम्हाला पुन्हा गाडीवरूनच म्हणजे मारहाण करायला सुरुवात केली वडिलांना आणि मला पुन्हा. तेव्हा वडिलांचे म्हणजे सर 25 टाके पडल्यात. त्याच्यानंतर पायाला वगैरे पण माझ्या डोक्याला पण मारहाण वगैरे केली. आणि त्यावेळेस सर ते त्यांचे नातेवाईक वगैरे पण होते, हेमंत वायले, त्याच्यानंतर सुशांत सुभाष वायले.
आता काय मागणी तुमची?
हां
मागणी काय आता?
सर, माझी मागणी एकच आहे की याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, कारण 3 वर्षापासून आमचा रस्ता वगैरे बंद आहे. पोलीस प्रशासनाला पण माझी विनंती आहे की आम्हाला योग्य तो न्याय द्यावा आणि समोरच्यांना जी कठोर शिक्षा आहे ती कठोर शिक्षा त्यांना व्हावी, हीच माझी मागणी आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.